नमस्कार, De Uttar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. अनेक वेळा मृत्यू खास खातेदारांचं जे नावावर जमीन असती त्यामुळे त्यांच्या वारसदाराला हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते आणि ही प्रक्रिया वेळखाऊ असती, खर्चिक असती. त्यामुळेच आपण आता बघणार आहोत की जिवंत सातबारा म्हणजे काय आणि कशी आहे प्रोसेस. तर जे मृत खातेदार असतात त्यांच्या वारसांना शेतजमिनीसाठी जे संबंधित अधिकार आहे ते सहज आणि वेगाने मिळावेत यासाठी जिवंत सातबारा मोहीम राज्यभर राबवण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे आणि त्याविषयीच हा व्हिडिओ राहणार आहे. याच्यामध्ये त्याचं ट्रायल कोणत्या जिल्ह्यामध्ये घेण्यात आलं, कसं घेतलं जातं आणि त्यासोबतच तुम्हाला काय करावं लागेल तुमच्या नावावर सातबारा येण्यासाठी तुमच्या मृत पूर्वजांचा. तर बघूया की जिवंत सातबारा मोहीम कशी आहे आणि याचे महत्त्वाचे पॉईंट्स कोणते आहेत. तर वारसा नोंदणी प्रक्रियेमध्ये अनेक वर्ष दिरंगाई होत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक वेळा मृत खातेदारांच्या नावावर जमिनी राहतात आणि त्यामुळेच त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी वेगवेगळ्या सरकारी ठिकाणी जावं लागतं, कोर्टाची पायरी चढावं लागते आणि त्यामुळेच सरकारनं हे नवीन जिवंत सातबारा मोहीम आणलेली आहे. राज्यात वहिती खातेदार किती हा जो मुद्दा आहे त्याच्यानुसार पहिली जी जनगणना झालेली आहे, कृषी जनगणना, ती एकोणावीसशे सत्तर आणि एकाहत्तरमध्ये झाली होती आणि आता अकरावी दोन हजार एकवीस बावीसमध्ये झाली आहे. त्यानुसार इथे आकडेवारी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता की सरासरी किती वहिती खातेदार आहे. आणि ही जिवंत खा खातेदाराची जी मोहीम आहे सातबाराची ती वेळखाऊ आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून त्वरित निर्णय घेता येईल आणि पैशाची बचत होईल अशा याचं ते धोरण असणार आहे, असं तिथं काम होणार आहे. आता महसूल यंत्रणेचे काम काय असतं ते सुद्धा आपण बघून घेऊया. महसूल विभागाकडून स्वतःहून वारसाची नोंद करण्यात येणार आहे आणि अर्जदाराला स्वतः अर्ज करण्याची गरज भासणार नाही, तर महसूल यंत्रणा त्यानुसार पुढाकार घेत आहे. म्हणजे तिथे गोष्टी फ्रीमध्ये करण्यात येतील. ह्या जिवंत सातबाराच्या ज्या गोष्टी राहतील त्यासाठी कोणत्याही प्रकारची वेगळी रक्कम तिथे घेण्यात येणार नाही. आणि सरकारने हे जे धोरण आणलं आहे त्यानुसार जे वारसा असतात त्यासाठी एकदम सोयीचं होऊन जाईल, ज्यांची जमीन वारसा हक्कामध्ये गुंतलेली आहे त्यांच्यासाठी. तर बघूया की जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या नावे सातबाऱ्यावरून कमी करून वारसांनी नोंद केली जाईल आणि ही संपूर्ण प्रक्रिया दीड महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ही मोहीम एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राबवण्याचं आदेश सरकारनं दिले आहेत आणि त्यानुसारच आता याची प्रोसेस पुढे सुरू होईल. महसूल विभागाकडून प्रत्येक गावातील नोंदीचे अद्ययावतीकरण केले जाईल, म्हणजे अपडेट केलं जाईल आणि तहसील स्तरावरच वारसा हक्क निश्चित केले जाणार आहे. दहा मेपर्यंत राज्यभरातील सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट प्रत्येक महसूल विभागाकडे देण्यात आलेले आहे आणि त्यातूनच आता पुढचे पावलं उचलण्यात येईल. तुम्हीसुद्धा याच्याकडे बारकाईने लक्ष द्या, तुमचा फायदा करून घ्या. आता मोहीम कशा पद्धतीने राबवणार, तर एक ते पाच एप्रिल दरम्यान ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी त्यांच्या जे असते त्यांच्या अंतर्गत गावामध्ये ह्या मोहिमेचं सगळ्यांना माहिती देणार आहे. यादी तयार करणारे जे मृत लोक आहेत ते सोडून गेलेले आहेत त्यांचं, आणि सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे जसं की मृत्यू दाखला, त्याच्यानंतर वारसा सत्य, इथे दिलेल्या आहेत गोष्टी, ते तुम्ही एकदा ध्यानने वाचून घ्या आणि त्याबद्दलच तलाट्याकडे तुम्हाला या गोष्टीची माहिती सादर करावी लागेल आणि नंतर पुढचा प्रोसेस होत राहते. ओके, तर ग्राम महसूल अधिकारी जो असतो म्हणजेच तलाठीच यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकाऱ्यामार्फत वारसा ठराव म्हणजे ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणार आहे आणि एकवीस एप्रिलपर्यंत ते दोन दहा मेपर्यंत ग्राम महसूल अधिकारी ई फेरफार प्रणाली वारसा फेरफार तयार करणार आहेत. त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, तुम्ही तुमच्या तलाट्याशी संपर्क साधा. ओके, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करणार आहेत. यासाठी शुल्क आकारले जाणार नाही. कोणी जर तुम्हाला पैसे मागत असेल तर अजिबात द्यायची गरज नाही, कारण ही सरकारचीच योजना आहे. त्यासाठी तलाट्याला जाऊन भेटणे जास्त महत्त्वाचं आहे. आता ही मोहीम कुठे ट्रायल घेण्यात आली, तर ही जी शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची ही सातबारा नोंदणीची अद्ययावत मोहीम आहे ती बुलढाणा जिल्ह्यात ट्राय करण्यात आलेली आहे आणि तिची ट्रायल तिथं यशस्वीरित्या पार पडलेली आहे. त्यामुळेच आता ही बुलढाणा जिल्ह्यातून पूर्ण राज्यभर म्हणजे जनरली प्रत्येक राज्यभर ही मोहीम आता राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत मृत शेतकऱ्यांच्या वारसांनी मृत्यू दाखला, सरपंच किंवा पोलीस पाटील यांचा दाखला आणि वारसाबाबत प्रतिज्ञापत्र, तलाठी ग्रामसेवक यांच्या स्थानिक वारस चौकटी अहवाल आणि आदी कागदपत्रे घेऊन मंडळ अधिकारी ग्राम महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यावर पुढील कार्यवाही होईल आणि सातबारा नोंदणी करणे घेण्यात येतील. आता अशा प्रक्रियेने या गोष्टी पुढे राहील. मृत खाते मृत जे खातेदार आहेत त्यांचा शोध घेण्यात आला आणि फेरफार जे वारस फेरफार आहे ती प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. अशाच पद्धतीने ही जिवंत सातबाऱ्याची जी मोहीम आहे ती पुढे चालू राहील आणि तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, कारण सगळ्यांचाच फायदा याच्यामध्ये आहे. त्यामुळेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच De Uttar चॅनलला लाईक करा आणि अजून काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा, आम्ही नक्की उत्तर देऊ. धन्यवाद.